नमस्कार मंडळी, येत पाहू शकता तुम्ही शेणखत आहे आणि ही बाजरी. आम्ही टाकतोय बाजरीला शेणखत या पद्धतीने. शेणखताने याचा परिणाम मस्त होतील आणि बाजरी पीक चांगलं येतं. आमची बाजरी पाहू शकता तुम्ही कितपर्यंत आली. याला पाणी पण चालू आहे आता. खत पण टाकायचे पेक्षा खत रासायनिक खतापेक्षा आपले घरी बनवलेलं खत म्हणजे गांडूळपासून बनवलेलं कधी पण शेतीसाठी उत्तम आहे. तुम्ही पण यूज करा. संपलं. बाजरीला पाणी.